चला, सगळं आवरता आवरता वाजले आहेत सहा आणि ना मला मुलांना टिफिनसाठी किंवा मधल्या वेळ वेळात ना खाण्यासाठी काहीतरी बनवायचं होतं. सो आज काही ते झालं नाही, कारण की मग शिव अनुचे बुक्स वगैरे सगळं काही आणून ते सगळं कव्हरअप करणं, स्टिकर वगैरे लावता करता मला वाजले होते पाच. त्यानंतर तो आला, चहा पाणी थोडंसं, मग बाकीचं घरातलं वगैरे आवरले आणि ते सहा वाजले. आणि ना दुपारी आमच्याकडे दारावरती अळूची पानं आली होती विकायला, तर ती घेतली. तर त्यामुळे म्हटलं चला आता अळूची पानं बनवण्यात माझा वेळ जाणार आहे आणि जे काही बनवायचं ते आता उद्याला बनवते. सो असंच आता एक एक रुटीन आपलं चालू होणार आहे. म्हणजे जसं की त्यांच्यासाठी काहीतरी बनवणं, रेसिपी बनवणं, वेगवेगळं काय काय खायला बनवणं, कारण की ते स्कूलला जाणार आहे म्हणून टिफिनसाठी काय बनवणं, हे सगळं आता चालू असणार आहे. हो म्हटलं चला आता मग ते बाजूला ठेवूया आणि जी अळूची पानं आहे ना ती आता बनवायला घेते, क कारण की अर्ध ते स्वच्छ करून सगळं करता करता मला अर्धा पाऊण तास जाईल आणि त्यानंतर वाफवण्यासाठी अर्धा तास, एक दीड तास परत थंड होऊ द्यायचे, त्यानंतर खाणार. आणि मुलं आता जसं स्कूलला जात आहे त्यामुळे त्यांना जेवण थोडंसं लवकर लागतं, लवकर झोपून जातात. सो बघू शकतात मस्त अशी अळूची पानं आणली आहे, तर खूप छान आहे. आणि आता मी ती सगळी वॉश करते, त्यानंतर डिटेल रेसिपी पण शेअर करते.
चला, सुरुवातीला तुम्ही बघितलंच असेल भरपूर असा पाऊस सगळीकडे चालू आहे आणि आमच्याकडेही तितकाच पाऊस. तर इतक्या पावसात आहे ना, आणि अळूची पानं जी आहे ना ती मोस्टली आपल्याला पावसाळ्यातच खायला मिळतात, भरपूर अशी आलेली असतात. सो एक बाई आलेली होती विकण्यासाठी, तिच्याकडनं घेतलेल्या आणि दुपारीच घेतलं होतं आणि दुपारी बाकीची कामं केली. म्हटलं चला आता अळूची पानं करायला घेऊया. त्याची देठं काढून घेतली, त्याच्या देठांची पण भाजी करतात, पण आमच्याकडे तरी ना अळूची पानं सगळ्यांनाच आवडतात म्हणून मग ती करायला घेतली. देठ कट करून घ्यायचं, त्याच्या मागचं जे देठ असतं तेही काढून घेतलेलं आहे, बरेच जण लाटून घेतात. त्यानंतर इकडे जो तुम्हाला मसाला दाखवला, तीळ, बडीशोप, त्यानंतर जिरं, हिरवी मिरची, लसूण मिक्सरला छान बारीक करून घेतलं. आता यामध्ये घेतलेलं आहे बेसन पीठ आणि क्रिस्पी होण्यासाठी तांदळाचं पीठ दोन चमचे तेही यामध्ये घालायचं. हे वाटण असं छान वाटून घेतलं. थोडीशी चिमूटभर हळद घाला हवी असेल तर, आणि हा वाटलेला ठेचा. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. ज्याही वेळेस आपण पानं वगैरे म्हणजे मुटकुळे असो, कोथिंबीर वडी असो, त्यावेळेस ना थोडंसं मीठ जास्त लागतं. आणि हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळायचं आहे. आणि ना आमच्याकडे लाईट गेलेली आहे केव्हापासून आणि इन्व्हर्टर आहे त्यामुळे पण माहीत नाही खूप जास्त अंधार वाटतोय. सो आता छान अशी अळूवडी, पावसाळा लागला ना की याची मजा खूप वेगळी असते अळूवडी. त्या दिवशी मी तुम्ही तुमच्यासोबत मी कोथिंबीरचे मुटके पण शेअर केले होते आणि आज अळूवडी शेअर करते. सो चला, पाऊस पडला की या गोष्टी खायला मजा येते. पण हा, हे सगळं खात असताना मी तेल जे आहे ना तेलामध्ये फ्राय करत नाहीये, नाहीतर आमच्याकडे ना अळूवडी ही मस्त अशी कुरकुरीत तेलात तळली की मुलांना आवडते. पण आत्ता स्कूल चालू झालंय आणि उगाच खोकला वगैरे नको, त्यामुळे तळणं सध्या बंद आहे. सो चला, घट्ट असं छान पीठ मळलंय, बघू शकता. आणि हो, याच्यामध्ये ना चिंच गुळाचा जो कोळ असतो चिंचेचा तो मी याच्यात टाकणार आहे, म्हणजे गोड आंबट अशी पण टेस्ट याला येईल. चिंच गुळाचा कोळ आहे, आता त्याने छान तर बॅटर मस्त असं झालेलं आहे.
तर जी अळूची पानं होती ना तिची मागचं पण जे देठ आहे ना ते सुरीने मी कट केलं. बरीच लोकं ना म्हणजे पानं स्वच्छ आधी धुवून घेतली, त्यानंतर ती पुसून घेतली. ओल्या पानांवरती डायरेक्ट आपण पीठ लावायला गेलो तो अजिबात व्यवस्थित लागत नाही. सो इथलं देठ जे जाड होतं ना ते कट केलं. आणि अजूनही जरी तुम्हाला जर पानं खूपच जाड वाटत असले तर मस्त लाटण्याने लाटून घ्यायचं. एक सारखं पान होतं पण मला इतकं वाटत नव्हतं, म्हटलं चला तसंच लावूया. सो पीठ घट्ट बनवायचं आणि छान असं लावायचं. घट्ट पिठामुळे ना अळूची वडी छान अशी बसते. सो इथे मी सगळेच आता लावायला घेतलं हळूहळू आणि खूप थोडंसं फास्ट दाखवते, नाहीतर बराच वेळ याला लावायला लागतो. एकसारखी सगळी पानं ठेवायची असतात. तर सगळ्यात पहिले ना कधीही मोठं पान ठेवायचं. बऱ्याच आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आपण नेहमीच अळूच्या वड्या करत असतो, पण ही माझी पद्धत आहे. सो अशा पद्धतीने करते. आता कधी कधी ना एक्स्ट्राच्या पण वड्या जर कधी कधी आमच्याकडे जवळ आहे झाड म्हणजे आळू भरपूर होते तर भरपूर अशी पानं यायची आणि भरपूर वड्या व्हायच्या. तर त्यावेळेस आम्ही काय करायचो, एक वडी तर आपण फ्राय करून खाऊ शकतो पण सारखं नाही खाऊ शकत. तर त्यावेळेस आपण ज्यावेळेस जशी मासवडी वगैरे बनवतो ना तशी ग रस काळा मसाल्याची ग्रेव्ही बनवायची आणि त्यामध्ये ही अळूची वडी सोडून द्यायची. खूप सुंदर अशी ही अळूची मस्त भाजी तयार होते. सो आम्ही तेही तसंही करायचो. चला आता पानं थोडे कमी होते त्यामुळे इथे दोनच अळूच्या वड्या बनणार होत्या.
त्याही मी छोट्या छोट्या केल्या म्हणून, आणि मोठीच जर केली असती ना तर एक मोठी वडी खूप छान बनली असती, पण स्टीमरमध्ये ती व्यवस्थित बसली नसती म्हणून मी छोट्या बनवायला घेतल्या. सो अशा पद्धतीने भरपूर असं पीठ लावलं पाहिजे असं नाहीये, पीठ घट्ट बनवा आणि व्यवस्थित लावलं ना की ती वडीही छान बनते. आणि चिंच गुळाचा कोळ नक्की टाका, खूप मस्त म्हणजे गोड आंबट तिखट अशी त्याची टेस्ट लागते. बघू शकतात मस्त अशी ही अळूची वडी पॅक झालेली आहे. स्वयंपाक करायचा बाकी आहे, पण म्हटलं चला आधी हा पसारा थोडासा क-, रिकामा क-, करून घेऊया आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला आपण सुरुवात करणार आहोत. सो छान इथं अशा अळूच्या वड्या बनवायला घेतलेल्या होत्या. आणि त्याचबरोबर ना सुरुवातीला तुम्हाला दाखवलं जी पाण्याची टाकी, पावसाळा लागला आणि अचानक खूप त्या दिवशी पाऊस पडला, कुठे बहुतेक पाऊ-, पाईपलाईन वगैरे काहीतरी फुटली असेल, टोटली सगळा गाळ जो आहे ना तो टाकीमध्ये आला. आणि अशा वेळेस काय करायचं, संध्याकाळच्या वेळेस आहे ना मी सगळ्या टाक्या रिकाम्या करून टाकी वॉश करून आतमध्ये उतरले होते. हे सगळं काही शूट केलं नाही, पण ते करणं खूप गरजेचं होतं, कारण की इतकं घाणेरडं पाणी आपण म्हणजे आंघोळीला सुद्धा डायरेक्ट तेच पाणी तसंच लालसर पाणी येत होतं आणि मुलंही, अ, म्हणत होते की ह्या पाण्याने कसं काय करायचं. सो मी ना त्या टाक्या सगळ्या रिकाम्या केल्या, आतमध्ये उतरले, स्वच्छ टाक्या धुतल्या आणि त्यामुळे मला व्हिडिओ वगैरे एडिट करण्याच्या मी भानगडीत त्यावेळेस अजिबात पडले नाही. आणि त्यावेळे, त्यामुळे ना कपडे वगैरे सगळं राहिलेलं होतं आणि म्हणूनच आपले मध्ये दोन दिवस व्हिडिओ पण आलेले नव्हतेच. त्याचबरोबर चला आळूची वडी इथं मर-, मस्त अशी अर्धा तासासाठी वाफवली, खूप छान लेअर अशा पडल्या. आता तेलात तळायचं नव्हतं कारण की खोकला नको यायला, पण इथं पण तुम्हाला तेल जास्तच दिसतंय, पण ठीक आहे इतकं तेल तर आपण चालू शकतो, पण तेही कशासाठी आहे ते पण तुम्ही बघा. त्यामध्ये एक एक अळूवडी अशी सोडून पुन्हा बाजूला घेतली आणि हे सगळं करताना भरपूर घाम येत होता, कारण की पाऊस जरी पडतोय तरी गरमही तितकंच होत होतं. चला आळूवड्या दोन्ही बाजूनी छान अशा फ्राय करून घ्यायच्या तव्यावरती क्रिस्पी, आणि तेलात तळली तर खूपच क्रिस्पी होते. पण मग चला आता हे नऊ वाजले होते, भरपूर वेळ झाला होता, स्वयंपाक बनवून झालेला होता आणि आता लास्ट मोमेंटला ही अळूवडी मस्त अशी गरमागरम कुरकुरीत अशी फ्राय करून घ्यायची आणि मस्त असं जेवायला बसायचं होतं. सो आजचा व्हिडिओही छोटासाच आहे, पण तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. आणि ना अं, अळूवडी खायची मजा खूप वेगळी असते, बघूनच तोंडाला पाणी सुटत असेल. चला आता नेक्स्ट डेचा थोडासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली आहे, स्कूलला जायचं आहे मुलांना आणि पाऊस बघू शकतात किती पाऊस चालू आहे ते.
पाऊसच पाऊसच पाऊस आहे. कसं जायचं स्कूलवाल्यांनी, कसं जायचं?
आणि इ-, रात्रभरापासून चालू असल्यामुळे सगळं पाणी जे आहे ना ते आमच्या कॉलनीतून वाहून पुढे जात आहे, कारण की बाजूलाच आता एक बिल्डिंग तयार झाली जिथे पहिले सगळं पाणी जायचं.
किती पाणी साचलंय.
आणि पाऊस काय, आणि ही जी आता नदीच म्हणावी लागेल, ही नदी क्रॉस करून मला शिवांशला शाळेत आणायला जावं लागतं. जर त्याचे बाबा घरी असेल तर ते जातात, नसेल तर मला जाण्याशिवाय पर्याय नाही, मग असं आम्ही पाण्यातून जातो. सो असं काहीसं होतं. आणि हा सगळा गाळ जो आमच्या टाकीत आलेला, हे सगळं साफ करण्यात माझा पूर्ण दिवस गेले.